मस्तपैकी आंघोळ झाली आहे बघा, कपडे वा धुतले आहेत आणि इथे पाठीमागे युनिफॉर्म धुवून असा सुकत घातला आहे बघा. सूर्य एक दोन तास असेल, एक दीड तास, दीड तास ऊन लागेल बऱ्यापैकी. तर आता गाडी राहू दे उन्हात, मी तिकडे सावळी येते बघा त्या साईडला गाडी, तिथे जाऊन बसतो. गाडी उन्हात लावली आहे कारण कपडे वाळायला पाहिजे. दोन टी शर्ट आहेत ती पण घालतो सुकत. <laughs> खरंच मी विचार करत होतो मला <laughs> आंघोळ करायची, आंघोळ नाही केली एक दिवस ठीक आहे आंघोळ न करता राहणं, दुसरा दिवस तिसरा दिवस उजाडला की मग ते असं इरिटेट व्हायला होतं माहिती आहे. तरी हा वरच्या पट्ट्यात ना गरमी होत नाही आहे, थंड वातावरण आहे, त्यामुळे मला काही जास्त घाम वगैरे आला नव्हता. युनिफॉर्म पण घाण झाला नव्हता, व्यवस्थित स्वच्छ होता, कारण कालच घातलेला मी संध्याकाळी संध्याकाळी की रात्री घातलेला युनिफॉर्म, तरी पण मी धुतला कशाला आज रात्र, कालची रात्र आणि आजचा पूर्ण दिवसभर तो यूज केला, परत उद्या तोच कसा घालणार म्हटलं. <laughs> आहे पाणी तर उगाच नाहीच आहे तर मग काय ऑप्शन नाही आहे. पाणी आहे, सगळं भेटलं एवढं चांगलं मस्त, तर धुवून घेऊया म्हटलं. थोडासा साबण लावला, फेस काढला, झालं. धु धुवायचं धुवायचं काय मोठं. तर मी आता इथे थांबणार आहे, बघूया कसं काय होतं ते. तर संध्याकाळी आता सूर्य मावळला ना की त्या साईडला गाडीने नेऊन लावेन. ते बोलले थांबायला काय हरकत नाही, आणि इथे हॉटेल पण आहे, जेवणाची पण सोय आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि एवढं स्वच्छ आहे ना, हे बघा किती स्वच्छ आहे बघा, मस्त आहे, मस्त मस्तपैकी तिकडे कपडे वाळत आहेत ते बघा. आणि मी इकडे सावळीत बसलोय. आता मोबाईल बंद करणार आहे कारण मध्येच फोन यायला नको म्हणून, आणि एडिट करायला बसणार आहे. चला आता वाजले, थोड्या वेळाने काळोख पडेल, सूर्य हळूहळू मावळतोय. <laughs> मी आता तर मला असं वाटतंय सूर्य थोडा लेट मावळला तर बरं होईल, कारण माझे कपडे वाळतील. रात्री वाळणार नाहीत ते, पण मी रात्री आता हे असेच ठेवणार आहेत, वाळणार हळूहळू हवेवर. बरोबर साडेसात वाजलेत आणि या गा पार्किंगमध्ये हे बघा एवढ्या गाड्या आहेत आणि माझी गाडी एकदम कोपऱ्यात ही बघा इकडे. <laughs> तर मी मला सकाळी सकाळी लवकर जायचं आहे, म्हणजे अर्ली मॉर्निंग, कारण विजूदादांनी सांगितलं आहे की सिटीतून जा, सिटीतून गेलास तर बरं पडेल तुला, आणि असं बायपासने जरा लाँग कट पडेल. तर म्हटलं सिटी लवकर जा, म्हणजे इथून जवळजवळ सिटीचं अंतर आहे कमीत कमी चाळीस किलोमीटर जावं लागणार आपल्याला, म्हणजे चाळीस किलो किलोमीटरला एक तास, म्हणजे मी चारला जरी निघालो तर पाच वाजता सिटीत असेन, त्याच्या पुढे असं टोटल शंभर किलोमीटर अंतर आहे ते लोकेशन आहे ते. आणि सिटीतून गेलं तर एक वीस किलोमीटर कमी, म्हणजे ऐंशी किलोमीटर, दोन तासाचा प्रवास आहे. तर सकाळी सकाळी निघणार आहे आणि आता साडेसात वाजलेत. इथे हॉटेल आहे, हे पार्किंगमध्येच आहे बघा. इथे का काय भेटतं बघूया, जाऊन नाश्ता जेवण करूया.
जी गूगल पे होई, गूगल पे होगा, हे होगा कॅश, खाली ओनली ओनली कॅश.
ಅಲ್ಲೇ ಅಲ್ಲೇ ಹೋಗು.
खाना क्या है
ರೈಸು ಸಾಂಬಾರು
और how much,
ಮತ್ತೇನಿಲ್ಲ.
कितना पैसा?
पैसा नहीं, पंप वाला फ्री.
फ्री फ्री जेवण आहे इथे. मला फर्स्ट पैसे पैसे द्यायचे नाही आहेत खरंच. मी म्हणत होतो कॅन्टीन आहे आणि पेट्रोल पंपवाल्याने ड्रायव्हर लोकांसाठी फ्री, सच में फ्री आहे. ओके,
नाश्ता फ्री, ಊಟ फ्री, चाय पिया फ्री.
हा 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 ठीक आहे ठीक आहे. खरंच खरंच या पंपवाल्याला मानायला पाहिजे. Thank you. चलो तुम दे दो मुझे. और क्या क्या राइस दे दो और राइस सांभर क्या और क्या है?
राइस सांबार
सांभर और राइस, हाँ दे दो. ठीक है, मुझे लगा पैसा देना है.
पैसे नहीं,
हाँ ठीक है ठीक है, thank you.
पैसे नहीं.
अच्छा है अच्छा, सब गाड़ी वाले को किसी को भी.
ಡ್ರೈವರಿಗೆಲ್ಲ ಕೊಡ್ಬೇಕು.
हाँ ओके ओके. तर आता जो राईस आहे ना तो थंड आहे थोडा, तर ते लोक हां हाँ
ಏ ಭಯ್ಯ, ಕ್ಯಾಶ್ ಬೇಕಾದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಹೋಗು, ಅಲ್ಲಿ ಪಂಪಿಗೆ ಹೋಗು.
नहीं पंप मैं लोकेशन डाल दूंगा, लोकेशन ड्राइवर लोगों को आ जाएंगे ड्राइवर, नो प्रॉब्लम.
ಹಾಂ ಹ್ಞೂ ಲೊಕೇಶನ್
हाँ
ಕ್ಯಾಶ್ ಬೇಕಾದ್ರೆ ಅಲ್ಲೇ ಹೋಗೋದು.
हाँ कॅश उधर.
ಹಾಂ, ನಿನ್ನ ಕಾರ್ಡ್ ಇದ್ರೆ ತೆಗೆದು ಹಾಕಿಬಿಡ್ತಾರೆ.
ओके ओके ठीक आहे. तर ना मी ह्या पंपाचं लोकेशन वगैरे टाकेन, पण <laughs> असं भीतीही वाटतं. असं जर मी आता मला मी फर्स्ट टाईम आलो आहे आणि असं जर लोकेशन टाकल्यानंतर <laughs> गर्दी म्हणजे जेवायला नाही, पण एवढी सुविधा चांगली आहे इथे. आंघोळीची सुविधा आहे, वॉशरूम आहेत स्वच्छ नीट अँड क्लीन, पाठीमागे टॉयलेट आहेत, आंघोळीसाठी बाथरूम आहे, एवढी मोठी पार्किंग, अजून काय पाहिजे ड्रायव्हरला? पार्किंग म्हणजे सुख सुख. तर बघूया, <laughs> जर मनात वाटलं तर मी या पंपाचं लोकेशन टाकेन. बऱ्याच जणांना ह्या लाईनला चा चालणाऱ्यांना माहितीही असेल, पण उगाच नको अशी चांगली गोष्ट ना ज्या व्हायरल करू नये, कारण चांगली एखादा टुरिस्ट स्पॉट वगैरे एकदा असं यूट्यूबवर दाखवतात, पण नंतर तिथे गर्दी होते, नंतर कचरा होतो, घाण होते सगळी. त्यापेक्षा ते हिडन राहिलेलं चांगलं असतं. तर आता ते गरम गरम भात देतो बोलले, ते कुकर लावलं आहे त्यांनी, आता सध्या थंड आहे, तर मस्तपैकी गरम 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 जेवण करूया आठ वाजता. आता साडेसात झालेत, मी म्हणत होतो पटकन जेवण करूया, थोडं वॉकिंग करणार आहे आणि लवकर साडेआठ नऊ वाजता झोपून देणार आहे, कारण मला झोप पाहिजे. जवळजवळ घरून निघाल्यापासून मला ना अक्षरशः झोप ही नाहीच भेटली.
झोपेचं नावच नाही आहे, कारण काय झालं माहिती आहे, <laughs> विचार करून भरपूर भरपूर म्हणजे फुल नाईट मारली आहे कोल्हापूरवरून हे मुंबईसाठी. त्याच्यानंतर परत दुसऱ्या दिवशी थोडीशीच झोप झाली, व्हिडिओ एडिट करण्याच्या नादात रात्री लेट झोपलो, सकाळी लवकर उठलो, म्हणजे त्यानंतर रत्नागिरी जाताना चार तास झोपलो आहे. अशी म्हणजे झोप प्रॉपर अशी सहा सात ताशी तासाची झालीच नाही आहे माझी. त्यामुळे आज मला झोप घ्यायची आहे, लवकर झोपणार आहे. चला जेवण दाखवतो तुम्हाला, जेवायला जाणार त्यावेळी, तोपर्यंत बसतोय तिथे.
टाइट हात थोडं.
बस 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 ओके, चिकल
अच्छा.
विचार. Okay, thank you. हे बघा, असं काहीसं जेवण आहे, खाऊन बघूया. गरम गरम भात आहे, गरम गरम. हाय,
क्या भैया भैया क्या गरम
मस्त आहे. ठीक आहे,
क्या
नाही बहुत अच्छा है, अच्छा है.
गरम गरम है.
हा गरम गरम मस्त आहे जेवण. हा मस्तपैकी जेवण झालंय, मस्त होतं गरम गरम भात आणि सांबर. थोडासा आता वॉक करतो, म्हणजे थोडासा चालणार आहे आता पंधरा मिनटं, आणि मग लगेच झोपणार आहे मी, जास्त वेळ नाही टाइमपास करणार आहे. आणि इथून ना चंद्र दिसतोय एकदम भारी, दाखवतो तुम्हाला. हे बघा, किती भारी दिसतोय बघा. हा आता वाजलेत साडेआठ, नऊ वाजता मला मोबाईल बंद करून झोपायचं आहे. मस्तपैकी झोपणार आहे. सकाळी सकाळी तीन साडेतीन चार वाजता उठणार आणि मग आपल्या लोकेशनला आपण जाऊया. जास्त गाड्या नाही आहेत, पण विचार करतो इकडे बाहेर आणून लावायची गाडी, हा, कारण रात्री जर गाड्या आल्या आणि माझी गाडी आतमध्ये अडकली तर प्रॉब्लेम होणार. तर भेटूया आता उद्या सकाळी. आता मी झोपताना पाठीमागे झोपणार, सगळं आता ते रशी विशी सगळं सोडणार, मला मागे झोपायची सवय आहे, कारण हातपाय पसरून झोपणार आहे. तर भेटूया उद्या आता सकाळी. आता काय आता शूट नाही करत. Bye, good night, bye.
शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ. सव्वा तीन वाजलेत बरोबर. चला निघूया, पटकन तोंड वगैरे धुवून घेतो. रात्री पाठीमागे झोपलेलो आहे बघा. आणि हे कपडे वाळलेत काय? शर्ट तरी वाळलंय, पॅन्ट थोडीशी दमट आहे. चला निघूया पटापट, जास्त वेळ नाही काढत. वॉशरूम मध्ये पण पाणी नाहीये, इथे पण पाणी नाही. तोंड धुणार कसं? हा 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 याला आणि मला पूर्ण ब्लॉक करून ठेवलंय बघा. समोर गाड्या आहेत इकडनं संपूर्ण. मी सकाळ रात्री काढत होतो गाडी, बोलला नाही इथेच लाव इथेच. आता या गाडीवाल्याला उठवतो. आणि हा दोन वाजता उठणार होता, उठलाच नाही. काय रे देवा. हा हा बाहेर ना थंडगार वातावरण आहे, थंडी आहे बऱ्यापैकी. मी ना हा मागे पटकन पॅक करून घेतो आणि माझ्याकडे प्यायचं पाणी आहे, त्यांनी पटकन तोंड धुतो, निघूया. चला, युनिफॉर्म चेंज केलाय, पॅन्ट थोडी हलकीशी ओली आहे. त्याला उठवलं, तो गेला, तो कंटेनरवाला समोरचा. <laughs> तो दोन वाजता उठणार होता, त्या सिक्युरिटीने त्यालाही उठवलं नाही आणि मला पण उठवलं नाही. नशीब मला जाग आली, कारण मी लवकर झोपलेलो. चला आता जास्त वेळ नाही काढत, साडेतीन वाजले. हे सगळं करेपर्यंत पाठीमागे पॅक करून घेतलंय मस्तपैकी, परत होतं तसं. आणि ते कपडे वरती वाळत घातलेत दांडी बांधून, ते तसेच आहेत, राहू दे. चला निघूया. आणि मी आता सिटीतून जाणार आहे आणि सिटीतून ना बरोबर ऐंशी किलोमीटर अंतर दाखवते आणि जर मी बायपासने गेलो तर वीस किलोमीटर एक्स्ट्रा दाखवते. आपण सिटीतून जाणार आहोत, आता काय ट्रॅफिक लागणार नाहीये. इथून सिटी सिटीत पोहोचायला मला साडेतीन साडेचार वाजतील. चला जास्त वेळ नाही काढत. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि ह्या पेट्रोल पंपवाल्याला ना खरंच खूप खूप thank you, धन्यवाद बाबा. एवढी मस्त सोय करून ठेवलं ड्रायव्हर लोकांची, आंघोळ, त्याच्यानंतर पार्किंग, जेवण आणि काय वया, हेच तर पाहिजे मेन पार्किंग वॉशरूम. आता सकाळी पाणी नाही आहे ते सोडून द्या, बघूया पुढे काहीतरी. पण एवढं केलंय म्हणजे भरपूर केलं, भरपूर. देव बरे करो रे बाबा याचे. सकाळचे चार वाजले आणि गर्दी बघा, म्हणजे फुल रोड बिझी आहे. आणि हा टोल लागलाय पहिलाच मला. आता कुठचा नीलमंगलाला पोचलोय मी आणि पहिलाच टोल. हा, welcome to Bangalore. हे बघा, बँगलोरमध्ये एंट्री केली मी. एक टोल झाला नाही तोपर्यंत लगेच दुसरा टोल. हे काय लगेच. आणि ह्या भावाची काहीतरी गाडीचा प्रॉब्लेम झाला. अरे रे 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 बिचारा, असं नाही व्हायला पाहिजे रस्त्यात. आणि हे लोक ना खूप ओव्हरलोड घालतात. एवढं ओव्हरलोड, गाडीची जेवढी कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा तुम्ही त्याच्यात डबल लोड घालून चालता. हा कुठचा टोल आहे काय माहिती. दोन वर्षापूर्वी आलेलो ना त्यावेळी इकडेच कुठेतरी था थांबलेलो. ट्रान्सपोर्ट ऑफिस होतं आतमध्ये आणि या मेट्रोने बाबांना घेऊन सिटीत गेलेलो आतमध्ये. आणि सिटीत मस्तपैकी तिथे जाऊन फक्त चहा पिलेली, थोडा वेळ टाइमपास केलेला आणि परत ट्रान्सपोर्ट ऑफिसला आलेलो. म्हणजे आपल्या आम्हाला फक्त काय म्हणतात ते मेट्रोमध्ये बसायचं होतं <laughs> बँगलोरच्या मेट्रोमध्ये. इथेच कुठे कुठे काय आता लक्षात येत नाही आहे माझ्या, इकडे इथेच कुठेतरी नागसंद्रा नागसंद्रा मेट्रो स्टेशन. मी आता या ब्रिजवर चढलोय कुठच्या तरी. बऱ्यापैकी आम आतमध्ये सिटीमध्ये आलोय आणि आता आपल्याला इथे लेफ्ट घ्यावा लागणार आहे. इथून लेफ्ट दाखवतोय. मस्तपैकी फ्लायओव्हरवरून सर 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 चार पाच किलोमीटरचा फ्लायओव्हर भेटला. कुठेच अशी खाली वरून वरच्या वर गाडी आली आणि आता आपल्याला इथे सर्व्हिस रोडला गाडी टाकून लेफ्ट घ्यायचं आहे इथूनच. इंटरनॅशनल एअरपोर्ट अशी बरीचशी नावं आहेत काय काय. हा बघा, हा लेफ्ट घेतला मी. चला, फक्त ना अकरा किलोमीटर बाकी राहिलंय, अकरा किलोमीटर. आणि इथे पाठीमागे काहीतरी नाश्त्याचं दुकान दिसलं मला, म्हणजे नाश्ता करतायत बरेच लोक. तर बघूया चला इथे जाऊन काय असेल तर पार्सल घेऊया, कारण जिथे जाणार तिथे काय असेल नसेल काय सांगता येत नाही, तर काहीतरी घेतो. हे बघा, ते नाश्ता सेंटर आहे, बरेच जण नाश्ता करतायत आणि सकाळचे साडेपाच वाजलेत आता. आणि काय आहे बघूया इथे. बघा नाश्त्याला थाली, इडली, डोनोज, वडा, इडली, काय सांगणार काय, सगळे राईस खातायत ते बघा.
राईस खात आहेत सगळे. इकडे मेदूवडा पण आहे हा, हे बघा. बघूया आता माझ्यासाठी बाबा ठेव, सगळे घेऊन जाऊ नको रे बाबा, दोन तरी ठेव. अरे घेऊन आले हा मेदूवडे, गरम गरम. नंबर इडली घेतले दोन आणि दोन मेदूवडे पार्सल घेतले. तर पार्सलचे झाले सत्तर रुपये नको म्हटलं. आणि आता एवढे लवकर नाश्ता पण नाही करणार आहे मी. पहिल्या आधी त्या लोकेशनवर पोहोचूया आणि बघूया कसं काय आहे ते. चला, मला या एरियाचं नाव काय माहीत नाही आहे, पण इथे के एफ सी आहे बघा. के एफ सीच्या समोरच ते हॉटेल होतं. फाटक लागलं मला, फाटक, ट्रेनचं फाटक. आपल्याला त्या पलीकडे जायचं आहे, त्या गाड्या दिसत आहेत त्या साईडला. आणि इथे मध्ये ट्रेनचं फाटक आहे, गाड्या थांबल्या आहेत. पोचलो मी, पोचलो. हे बघा भारत पेट्रोलियम, इथे एच पी सी एल ह्या कंपनीत आपलं ना खाली होणार आहे, दिसते एच पी सी एल. गाडी मी ना पुढे कुठे इथे साईडला दाबून गाडी लावतो. आतमध्ये मी आता मॅपवर चेक केलं, आतमध्ये काय सगळे हे मोठमोठेच गाड्या दिसत आहेत, टँकरच दिसत आहेत या, त्यामुळे आतमध्ये जाणं योग्य वाटत नाही आहे मला. इथे साईडला दाबून लावतो गाडी आणि इथेच थांबतो. पोचलो एकदाचा. आणि माझा मित्र ना अक्षय म्हणून आहे, तो सांगत होता काय माहिती, तो त्या दिवशी ह्याच कंपनीत म्हणजे एच पी सी एलमध्ये मुंबईत कुठेतरी एच पी सी एल आहे तिथे भरायला गेलेला. आणि त्यांचे रूल्स एवढे होते, हेल्मेट घाला, जॅकेट घाला, शूज, खूप काय काय, त्याच्यानंतर ते फायर, ते सगळं सगळं पाहिजे म्हणतायत ते. तो फायर सिलेंडर असतो ना तो म्हणजे तो पाहिजे, पण माझ्याकडे तसं काहीच नाही आहे. आता बघूया कसं काय होतंय पुढचं पुढे. आता मी सीट फोल्ड करतो आणि आराम करतो, नाश्ता नंतर करूया आपण. हा बघा, मी हा नाश्ता घेऊन आलेलो आणि हे इडली आहेत त्यांच्या, I think. हो, अशा इडली भेटतात इथे, एवढा मोठा आहेत बघा. आणि हे मेदूवडे. पावणे नऊ झाले, साडेआठ पावणे नऊ होत आले. तर मी नाश्ता करून घेतो. आणि आता त्या पार्टीवाल्याला फोन करत होतो का त्याने काय उचललं नाही, तर बघूया. मी आता तिथून पुढं तिथे होतो ना, ते तिथून इकडे आणून गाडी लावली थोडीशी सावळीमध्ये. अगोदर तिकडे होतो त्या भिंतीच्या बाजूला दिसते. ते संपवतो. चटणी वगैरे आहे पण ती कशी घ्यायची तेच समजत नाहीये बघा. चटणी दिली आहे त्यांनी आणि सांबर दिले, हे बघा. बघूया कसं आहे.
मस्त आहे. हो, दहा वाजलेत आणि हा बघा हा मुलगा आलाय, हे साहेब आलेत, ते आता कॉल करतायत, बघूया ते खाली करतील आता. हो, ते साहेब स्टिकर चेंज करतायत. <laughs> मागे कपडे वाळत घातलेले, टी शर्ट वाळलंय, ट्रॅक पॅन्ट नाही वाळली. बरोबर सव्वा दहा वाजता आपण आता गेटच्या आतमध्ये जातोय. साहेब आलेत माझ्यासोबत. नाही नाही, हे व्हिडिओ बनवा. अच्छा अच्छा. हे माझ्यासोबत आतमध्ये येणार, हेच खाली करून घेणार आहेत. इथे पेट्रोल डिझेलचे सगळे टँकर दिसत आहेत आणि या सरांना पण <laughs> हे फर्स्ट टाईम आले तिथे, यांना पण माहीत नाही आहे कुठे खाली करायची काय. ते आता सगळं बघूया आता कुठे खाली करणार. फायनली आम्ही कंपनीजवळ पोहोचलो आहे. हे बघा, हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड बोलून दिसतंय. हे बघा, आपल्याला ना गाडी खाली करायला त्या साईडला जायचं आहे. तो त्या साईडला रस्ता दिसतोय पलीकडे, आणि त्या रोडला जाण्यासाठी आपल्याला परत मेन रोडला जाऊन त्या रोडला जावं लागणार आहे. आम्ही चुकून आतमध्ये आलो आहे. हा पण गेट बंद आहे, त्या साईडच्या रस्त्याला जायचं आहे आपल्याला. जवळजवळ मागे जाऊन चार पाच किलोमीटर फिरून आता तिथेच आलो आहे. रस्ता थोडा खराब आहे. हे बघा, आता दुसऱ्या गेटवर आलो आहे. हे बघा ते काय लिहिलं, आणि माझी ग्लास पूर्ण घाण झाली. इथे धूळ एवढी आहे काय विचारू नका. काम वेस्ट जात नाही, वेस्ट. कारण त्या दिवशी जयगडला खाली करायला गेलेलो ना, त्यावेळी सगळ्या पेपरचे झेरॉक्स घेतलेले माणगावमध्ये. माझे ब्लॉग बघत असतील तर माहिती आहे सगळ्यांना. आणि ते झेरॉक्स जयगडला काय लागले नाही, पण आता ह्यांना झेरॉक्स पाहिजेत सगळ्या, म्हणजे गाडीच्या पेपरचे झेरॉक्स पाहिजेत. म्हणजे किती <laughs> thank you म्हणतोय देवाला की म्हणजे त्यावेळी काढून घेतले त्या माणसाला ज्याने काढायला लावले मला, तिथे काय लागले नाही. आणि आता मी कुठे जाणार सांगा बघूया. आता ह्या जंगलात आलो आहे. ह्या बघा, इथे झेरॉक्स सेंटर कुठे शोधणार होतो सांगा बघूया. आहेत म्हणून बरं झालं ना, देतो आता त्यांना. फायनली गाडी खाली होते. हा, आतमध्ये जायला सांगितली, आतमध्ये शूट नाही करू शकत आहे ते. काय सेफ्टी जॅकेट, शूज असलं काय नाही आहे, कारण मेन जो प्लांट आहे ना, मगाशी आपण गेलेलो ना तिथे मेन प्लांट होता, म्हणजे पेट्रोल डिझेल ऑइल वगैरे तिथे फील होतं, म्हणजे टँकरमध्ये. हे I think त्यांचं ऑफिस वगैरे आहे, इथे खाली होणार आहे. इथे व हे ऑफिस आहेत सगळे.
आणि मी काय आणलंय, टी व्ही आणलाय. टी व्ही थोडीच तिकडे लावणार आहे. <laughs> येऊ दे त्यांना, ते पेपर वर्क करतायत काहीतरी. गाडी तर आतमध्ये घेतली, टेन्शन. फायनली गाडी खाली झाली आहे. एक वाजलाय बरोबर आता. मगाशी तुम्हाला सांगितलं गेटच्या आतमध्ये गाडी घेतली म्हणून, आणि नंतर माझा मोबाईल त्यांनी काढून घेतला. मोबाईल घेतला, माचीस होती एक, माचीस घेतली आणि सेफ्टी शूज दिले, ते घालून आतमध्ये गेलेलो आम्ही. आणि लवकर खाली झाली, नशीब एक वाजता झाली. आता बाहेर पडतोय, या साहेबांना हायवेला वाटेत तिकडे सोडणार आहे आणि बघूया आता रिटर्नचं काय भेटतंय का. चलो सोडलं त्यांना, आता आपण कुठेतरी जाऊन थांबूया. मी ना आता त्यांना पुढे त्या जंक्शनवर सोडलं, गाडी खाली झाली आणि आता दोन वाजलेत. होसकोटे म्हणून एरिया आहे, तिथे येऊन थांबलोय मी आता. आणि आता ग्रुपवरून ना मला दोन बुकिंग आलेली, दोघांनाही दहा फूटच गाडी पाहिजे होती. एक होतं भिवंडीचं आणि एक होतं अलिबाग काय असंच काहीतरी होतं, मुंबईतलंच होतं. दहा फूटच गाडी पाहिजे बोलले ते. शिट या. तर बघूया, मी इथं आता इथे थांबतो. कॉन्टॅक्ट सुरू आहेत आमचे, रवी भाऊ आहेत, सोमनाथ दादा आहेत, त्याच्यानंतर शंतनू आमचे आसनगावचे, त्याच्यानंतर आमचे रवी विजूदादा, सगळ्यांना सगळे आहेत. <laughs> त्यामुळे भरेल गाडी, काही टेन्शन नाही. आपल्या पाठीशी एवढे सगळेजण आहेत, त्यामुळे काय घाबरायची काही गरज नाही. तर थांबतो आता इथे. आणि आजचा हा आजचा म्हणजे ही पूर्ण जर्नी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.